Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण गुरुपुष्प नक्षत्र याची माहिती ऐकणार आहोत. तर चला मग सुरू करूया. गुरुपुष्प नक्षत्र पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून सोळा ते दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून अठ्ठावीस पर्यंत राहील. अशा परिस्थितीत तुम्ही दिवसभर खरेदी करू शकता. याशिवाय जर तुम्हाला कोणतेही शुभ किंवा शुभ कार्य करायचे असेल तर त्यासाठी हा काळ अतिशय शुभ आहे. गुरुपुष्प नक्षत्राच्या दिवशी हरभरा डाळ खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. हरभरा डाळ गुरुशी संबंधित आहे. हरभरा डाळ खरेदी केल्याने कुंडलीत उपस्थित गुरुग्रह बलवान होतो. याशिवाय या दिवशी सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. सोन्या चांदीच्या खरेदीमुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. सोने चांदी खरेदी करणे हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अशा स्थितीत शक्य असल्यास सोने चांदी खरेदी करावे. गुरुपुष्प मुहूर्तावर तुम्ही पूजेची संबंधित वस्तू जसे की सिंदूर, अक्षता, धार्मिक पुस्तके, देवी देवतांची चित्रे, मंदिराशी संबंधित कोणतीही वस्तू खरेदी करू शकता. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आयुष्यभर तुमच्यावर राहील. जर काही कारणास्तव तुम्ही पंचवीस जानेवारीला कोणतीही वस्तू खरेदी करू शकत नसाल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आज या शुभमुहूर्तावर तुम्ही देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करा आणि त्यांच्याशी संबंधित श्रीसुक्ताचे पठण करा. असे केल्याने तुम्हाला शुभ परिणाम देखील मिळतील. गुरुपुष्प योग नक्षत्र हे शाश्वत मानले जाते. जे लोक या नक्षत्रात एखादी वस्तू खरेदी करतात ती वस्तू दीर्घकाळ टिकून राहते. पुष्प नक्षत्रावर गुरु गुरु आणि शनी यांचे अधिपत्य सत असते. त्यामुळे हे नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते आणि या नक्षत्रावर जमीन, इमारती, रत्ने, सोने, चांदी खरेदी करणे फायदेशीर आहे. या नक्षत्रात पैसे गुंतवणूक देखील फायदेशीर आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्पामृत हा योग खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्प नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्पामृत योग तयार होतो.
गुरुपुष्पामृत योगात नवा बिझनेस सुरू करणे, शेतजमीन, घर, वाहने, सोन्या चांदीचे आभूषणे, पितळ हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते. मात्र तुम्हाला गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी या गोष्टी खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही या योगात श्रीसुक्ताचा पाठ करावा. असे केल्याने माता लक्ष्मी लवकरच प्रसन्न होते. पौराणिक मान्य मान्यतेनुसार गुरुपुष्पामृत, पुनर्वसू आणि रोहिणी या तीन नक्षत्रात सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. परंतु या नक्षत्रात सौभाग्यवती महिलांनी सोन्याचे आभूषणे, नवे वस्त्र परिधान करू नये. तसेच गुरुपुष्पामृत योगात विवाह करू नये. पुष्य नक्षत्राला ब्रह्माचा शाप मिळाला होता, त्यामुळे या नक्षत्रात केलेला विवाह यशस्वी होत नाही अशी मान्यता आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.